Ram Ram, hello, नमस्कार, स्वागतम. मी आहे कुलकर्ण्यांची Kashmira and this is our Gupshup world. So promise केल्याप्रमाणे आपण वेगवेगळ्या सेगमेंटवरती गपशप करतोय आणि आजपासून आपण वास्तुशास्त्र या विषयाला सुरुवात करणार आहोत. तर वास्तुशास्त्र म्हणजे बेसिक तुम्हाला माहिती असेलच की आपण वास्तू म्हणजे घर, म्हणजे ऍक्च्युली जमीन आणि भवन म्हणजे घर असतं. तर वास्तू म्हणजे जमिनीबद्दल असलेलं सायन्स. आता हे सायन्स ठरवलं कुणी आणि कशावरून याचं एक बेसिक नॉलेज असायला पाहिजे ना आपल्याकडे. तर त्याची ना आपल्या पुराणांमध्ये एक गोष्ट आहे. आता पुराणांमध्ये म्हणजे नेमकी कुठलं पुराण हे सगळं असेल तर मत्स्य पुराण नावाचं एक आपल्याकडे पुराण आहे. तर या पुराणामध्ये या वास्तुपुरुषाबद्दल एक गोष्ट सांगितलेली आहे. वास्तुपुरुष म्हणजे काय असे खूप प्रश्न असतात, ते मला माहिती आहे. तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळणार आहेत. आपण बेसिक पासून सुरुवात करूया. म्हणजे काय वास्तू, म्हणजे काय भवन, म्हणजे काय वास्तुपुरुष कोण, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर वास्तुपुरुष ही वास्तूची देवता आहे, पण ही राक्षस असून देवता आहे याच्या मागे एक गोष्ट आहे. तर काय झालं होतं की अंधकासूर आणि आपले सगळ्यांचे लाडके दैवत म्हणजेच महादेव शिव यांचं युद्ध झालं होतं. आणि यांचं जेव्हा युद्ध सुरू झालं तेव्हा ऑब्व्हियसली अंधकासुराचा वध केला आणि वध जेव्हा केला तेव्हा युद्धादरम्यान शिवाच्या आतमध्ये ना एक उष्णतेची लाट तयार झाली. आता आपण चिडलो की कसं आपल्याला घाम येतो, गरम होतं आपल्याला, तसंच उष्णतेची लाट तयार झाली आणि घाम आला आणि ते जे घामाचे काही थेंब आहेत ना ते पृथ्वीवर पडले. आणि ऑब्व्हियसली घाम जरी असला तरी महादेवांचा घाम असल्यामुळे त्याच्यामध्ये खूप ताकद होती. आणि तुम्हाला अंधकासूर कोण माहितीये का? खूप जणांना हेच माहिती नाहीये. तर या मागची एक गंमत तुम्हाला सांगते. त्याचं काय झालं की पर्वतावरती क्रीडा करत असताना पार्वतीने गमतीने असे शिवाचे डोळे बंद केले. आता आपण कसे आपल्या पार्टनरचे, मित्राचे, मैत्रिणीचे असे गंमत म्हणून डोळे बंद करतो सरप्राईज देण्यासाठी किंवा अशा अर्थाने. तर क्रीडा करत असताना डोळे बंद केले, पण ते डोळे महादेवांचे ना, ते बंद झाल्यामुळे सगळीकडे सृष्टीमध्ये अंधकार पसरला आणि त्यांचा थर्ड I जागृत झाल्यावरती देवीच्या हाताच्या इथे ते थर्ड आयची एनर्जी कनेक्ट झाली आणि त्याच्यामुळे तिथे घाम आला आणि त्या एनर्जी मधून एक दैत्य जन्माला आला असं म्हणतात. म्हणजे तो पुढे जाऊन दैत्यांमध्येच वाढला, त्यामुळे दैत्य किंवा राक्षस योनीमध्ये त्याची पूर्ण जडणघडण किंवा त्याच्यावरती संस्कार झालेले होते. त्यामुळे त्याच्या इच्छा, आकांक्षा, विचार तसेच पुढे वाढत गेले, ज्याचा पूर्ण सृष्टीला त्रास व्हायला लागला. म्हणून मग पुढे अंधकारसुराचा स्वतःचा मुलगा असून, म्हणजे अंधकारसूर कोण हे सांगण्यामागचं कारण हे आहे की जेव्हा स्वतःच्या एनर्जी पासून तयार झालेल्या पुत्राशी लढताना सुद्धा शिव मागे हटले नाही, कारण ते धर्माचं काम होतं. त्यामुळे कधीही आपण जेव्हा म्हणतो ना की सर्वश्रेष्ठ काय आहे, भावनेमध्ये प्रेम, पण कर्म करताना आपला धर्म सर्वश्रेष्ठ असायला हवा. ते करताना सुद्धा शिव मागे हटले नाहीत, त्यांनी अंधकारसुराचा वध केला. आणि तो वध केल्यानंतर जेव्हा उष्णतेची लाट त्यांच्या शरीरामध्ये तयार झाली आणि त्यातून पडलेल्या घामामुळे आणखीन एक एनर्जी तयार झाली किंवा राक्षस तयार झाला, तो होता वास्तुपुरुष. वास्तुपुरुष हे नाव त्याला नंतर दिलेलं आहे, पण तो राक्षस होता आणि ती धार्मिक शक्ती होती ना शिवाची, त्यामुळे ती जी एनर्जी आहे तयार झालेली ती कधीही न संपणारी होती. मग आता या एनर्जीचं काय करायचं, कारण ती कधी नष्टच होऊ शकत नाही. अंधकारसूर नष्ट झाला पण ही एनर्जी नष्ट होऊच शकत नाही. आणि शिवाय शिवाची एनर्जी आहे ती. त्यांनी सुरुवातीला खूप तपश्चर्या केली आणि आपले भोलेनाथ त्यांनी लगेच त्यांना वरदान सुद्धा दिलं की तिन्ही लोकांमध्ये त्यांचा कंट्रोल असेल. मग हळूहळू जेव्हा कंट्रोल वाढत गेला तेव्हा सगळ्या गोष्टी नष्ट करण्याची बुद्धी होत गेली. मग अशा वेळी करणार काय? बरं, ही एनर्जी नष्ट करू शकत नाही, अविनाशी अशी ताकद आहे हे आपल्याला आधीच सांगितलेलं आहे. तर मग काय करायचं? मग सगळ्यांनी ब्रह्मदेवाकडे धावा घेतला की आता काय करायचं बाबा, तुम्ही सांगा की ही अशी अशी एनर्जी आहे आणि तिन्ही लोकांवरती त्याचा कंट्रोल आहे आणि सगळं काही नष्ट होत चाललंय, खात चाललीये, सगळीकडे पसरत चाललेले, काय करायचं? मग ब्रह्मदेवांनी पूर्ण त्याच्यावर कंट्रोल आणला आणि त्याला पृथ्वीवरती असं खाली पाडलं. मग आपलं त्या एनर्जीने, ज्याला अजून वास्तुपुरुष नाव दिलेलं नाहीये, त्या एनर्जीने ब्रह्मदेवाला विचारलं, मी तर शिवाची आराधना केली होती आणि मला असं असं वरदान मिळालेलं आहे, मग मी का बरं सगळं खायचं नाही, का माझ्या कंट्रोलमध्ये ती गोष्ट नाहीये? मग ते वरदान दिलेलं शिवाचं मग खोटं ठरू शकतं ना, मग याच्यावरती काय उपाय करायचा? मग ब्रह्मदेवाने त्यांना सांगितलं की तुम्ही आता भूमीवर पडलेले आहात, त्या अवस्थेमध्ये आपल्याकडं 44 त्याच्यामध्ये भाग आहेत, 44 वेगवेगळ्या देवता त्याच्यावरती बसलेल्या आहेत त्यांना कंट्रोल करण्यासाठी, आणि मध्यभागी आपल्या नेवलवरती ब्रह्मदेव बसलेले आहेत. अशा पद्धतीने त्यांना खाली, म्हणजे आपलं तोंड समजा खालच्या बाजूला उलट असं त्यांना खाली पाडलेलं आहे. आणि त्या तशा अवस्थेमध्ये पाडल्यानंतर त्यांचं जे डोकं आहे ते ईशान्य दिशेला आहे, त्यांचे पाय जे आहेत ते नैऋत्य दिशेला आलेले आहेत. अशा अवस्थेमध्ये ते पडलेले आहेत. त्यामुळं ही गोष्ट तुमच्या लक्षात राहील की आपण वास्तुपुरुष कसा बघणार आहोत, ठीक आहे. तर अशा अवस्थेत जेव्हा ते पृथ्वीवर खाली पडले तेव्हा मग ब्रह्मदेव म्हणाले की तुम्ही आजपासून पृथ्वीची किंवा भूदेवता, वास्तुदेवता म्हणून पुढे प्रचलित व्हाल, कारण ही एनर्जी आपण नष्ट करू शकत नाही. तर त्यांनी त्याचं रूपांतर केलं.
मग त्यांनी त्यांना काय सांगितलं की जर वास्तूच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित तुमच्या त्या 44 एनर्जीज नुसार होत असतील तर तुम्ही त्या व्यक्तीला किंवा त्या घरात राहणाऱ्या लोकांना त्रास द्यायचा नाही. पण जर त्यांनी तुमच्या नियमानुसार किंवा त्या एनर्जीचा मान सन्मान ठेवला नाही किंवा वास्तूनुसार गोष्ट नसेल तर तुम्ही त्यांना त्रास द्या. वास्तूची पूजा आपण त्यासाठीच करतो की काही त्रुटी राहिल्या असतील तर आपण त्यांना त्याचं पूजन करून त्यांना प्रसन्न करून घेतो. तेव्हा आपल्याकडून अन्नदान, जे श्रेष्ठ दान म्हटलेलं आहे, ते दान करतो, सगळ्यांना जेवायला बोलवतो आणि तिथे काही त्रुटी राहिल्या असतील तर तिथे त्या एनर्जीज पूर्ण फ्लश आउट होतात आणि चांगल्या एनर्जीज क्रिएट होतात, कारण मंत्र उच्चारण होतं, पूजा अर्चा होते आणि अशा पद्धतीने आपण त्या वास्तू पुरुषाला ऍक्टिव्हेट करतो किंवा आपल्या बाजूनी एनर्जी आहे ती शेवटी कन्वर्ट करतो. कारण तुम्हाला माहितीये एनर्जी कधीही नवीन क्रिएट करता येत नाही आपल्याला किंवा संपवता येत नाही. आपण त्या एनर्जीला एका मधून दुसऱ्यामध्ये झोन मध्ये कन्वर्ट करू शकतो. This is science, pure science. Same thing आपण काय करणार आहोत की ती एनर्जी आपण पॉझिटिव्हिटी मध्ये कन्वर्ट करणार आहोत. मग ती कशी कन्वर्ट करायची? तर बेसिकली आपण सगळेजण पंचतत्वांनी बनलेलो आहोत. पृथ्वी पंचतत्वांनी, म्हणजे जे काही अख्खं युनिव्हर्स जे आहे त्याच्यामध्ये पंचतत्व आहेत. तसेच वास्तुपुरुषामध्ये सुद्धा पंचतत्व आहेत. मग त्याच्या पंचतत्वानुसार प्रत्येक डिरेक्शन मध्ये, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी तत्व आहेत. त्या तत्वाचा रंग काय आहे, त्याचा फॉर्म काय आहे किंवा तिथे कुठल्या प्रकारची एनर्जी क्रिएट होते, त्याचे फ्रेंड झोन किंवा त्याची जी पॉझिटिव्हिटी आहे तिथे तिथे नेऊन ठेवली, तिथे ती गोष्ट क्रिएट केली की झालं. इतकं सिंपल आहे. फक्त तुम्हाला ती गोष्ट करेक्ट माहिती पाहिजे. आता तुम्हाला वास्तुपुरुष काय आहे, वास्तूसाठी त्याची निवड कशी झाली, का झाली, या सगळ्या गोष्टींची माहिती मिळालेली आहे. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये हळूहळू दिशा किती आहेत, कुठल्या कुठल्या, त्याचे रंग कुठले, त्याच्यामध्ये कुठले कुठले ग्रह येतात किंवा धातू कुठले येतात किंवा उपाय कसे करायचे, हे सगळं डिटेलमध्ये हळूहळू शिकणार आहोत. त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. म्हणजे मुळात हे युट्यूब चॅनल उघडण्यामागे उद्देशच तो आहे की जो काही अभ्यास आहे किंवा जो काही आपला सनातन हिंदू धर्म आहे त्या सगळ्याबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी. तेव्हा आपण आता इथेच हा प्रवास थांबूयात आणि पुढे पुन्हा नवीन माहिती सकट नक्की भेटूयात. ते आमचं चॅनल तेवढं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सगळं फुकट आहे आपल्याकडे. <laughs> भेटू नंतर. Thank you.